आज मशेर लावली नाही का कर्जत कसारा? मी मासे दाखवतो किती पकडलेत आम्ही. भुशामध्ये बघा साप गुंतलेला आहे. बघा गाईज, वय झाल्यावर आपली पण हालत अशी होणार आहे. मला पार्सल दिलेलं आहे मासे बनवून आणि भाकरी. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि मी घेऊन आलेलो आहे नवीन ब्लॉग आणि मी डायरेक्टली आलेलो आहे वांगणी मालेगाव इथे. वडिलांचे मामा आहेत शंकर मामा आणि मी माझे ते आजो आणि मी त्यांच्या घरी आलेलो आहे आता. हा त्यांचं घर आहे. घराला पेंटिंग त्यांनीच स्वतः केलेली आहे. आतमध्ये सुद्धा दाखवतो तुम्हाला पेंटिंग एक बघा. ते दोघं भाऊ आमचे म्हणजे माझे दोन्ही काका आहेत ते. ते दोघं पेंटर आहेत. घराला कलर मारतात. आणि इथे आहेत आपले श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू, जय जय रघुवीर समर्थ. तर चला गाईज, आता भेटूया परत. आता अजून कोण कोण येतोय ब्लॉगमध्ये. हा बघा काकाचा मुलगा आहे, बारक्या काकाचा. हाय, लाजलाय तो. आणि हा त्यांचा घर आहे. बघा गावा ठिकाणी घर कसं असतं. हा किचन. ही आमची आजी. हाय आजी.
हाय.
कालोखान दिसत नाही. हा दिसली दिसली दिसली.
नाही. मी काय नाही केला, पाठमोरी होता ना.
किती वेळा चहा पिता?
आता रानातून आले घेतला. 4-5 टाइम होतो दिवसातून जास्ती.
गुलाचा चहा ना?
गुलाचा.
इथं सगळे गुलाचाच चहा पितात ना?
हा.
बघा गाईज, आमची आजी रानातून जाऊन आलेली आहे आणि खूप दमली आहे. ऊनच तेवढा आहे.
त्या भेटे.
कशाला गेलती रानामध्ये?
भेंबऱ्या ना.
भेंबऱ्या?
हा.
ते भेंबऱ्या म्हणजे काय?
वर वर करायला वर.
वर करायला.
हा.
हे ते भेंबऱ्या दाखव इकडे आण.
बाबू हे देव्या मोठी अनेक.
बघा गाईज, आता तुम्हाला भेंबऱ्या दाखवतो वड करण्यासाठी. रानामध्ये भेटतात हे. खोलून दाखव.
आई तुझी व्हिडिओ घालायला लावले.
हे बघा गाईज, जमिनीमध्ये असतं काय?
हो. जमिनीमध्ये यायचं. इतकी मोठी नाही का भेटा आता ना. दोन हातात दोन घेऊ दे ना.
आज मशीर लावली नाही का कर्जत कसारा?
बोलला पण नाही त्याला मला का.
गाईज बघा, याला काय बोलतात? बेंबऱ्या.
बेंबऱ्या.
आणि आपल्या इथे काय बोलतात माहिती नाही.
काही नाही.
बटाटे सारखेच आहेत पण.
हा, बटाणे.
हे जे काय वडं बनवायचं?
वरण बनवायचं.
ते कसे बनवायचे?
त्याच्यामध्ये पक्का काय बी घ्यायचा, तांदूळ, डाळ, सगळं माल मसाला, मग ते दळून आणायचा.
पका. माल मसाला म्हणजे?
तांदूळ घ्यायचं, चण्याची डाळ घ्यायची, गरम मसाला, हळद, ते भाजायचा. भाजल्यानंतर नेऊन चक्कीन टाकायचं, चक्कीतून भड्डा करून आणायचा.
हम्म. हम्म.
ना या बेंबऱ्या उकरायच्या, त्या चोखलाच्या, त्या खवणाच्या ना, मग त्या सगळा कालवाचा एकत्र ना, भिजून ठेवायचा अर्धा तासभर, नंतर वर काढायचं असं बारी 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 बारी.
म्हणजे म्हणजे एवढी मेहनत आहे म्हणजे.
एवढी मेहनत आहे. मी आता यांना दोन येंगल्या फाटी लागतील जालाला शिजवायला, पक्क्या अशा बटाट्यासारख्या नरम करायला लागत्या, नंतर मग त्या चोखलाच्या.
बापरे. चोकलायच्या म्हणजे सोलायच्या. हा गाईज,
सोलाच्या. मग त्याच्यामध्ये कांदा, लसूण, गरम मसाला, तिखट मसाला, हळद,
म्हणजे जेवढं काय टाकू तेवढं एकदम टेस्टी लागेल.
हा हा, सगळा एक एकत्र टाकायचा.
गाईज बघा, आमची आजी किती मेहनती आहे आणि एवढं मेहनतीचं काम तिने केलेलं आहे. रानातून जमिनीतून ते आणावं लागतं सर्व, खणून आणायला लागतं.
हा, करून आणायचं.
गाईज मी झोपून उठून आता खुर्चीवर बसलेलो आहे, थोडा आराम केला आणि आजो आलेले आहेत आमचे. हाय आजो, कामावरून आलेले आहेत. तर चला आता थोड्या वेळाने पोशीरला भाऊ मामाकडे जायचं आहे. बाबांचे मामा आहेत, त्यांना भेटूया. हा आहे पोशीरचे माझ्या वडिलांच्या मामांचं घर. कशी आहे तब्येत? बरी आहे?
अरे बापरे.
बाबा कसे आहेत?
काय?
तब्येत कशी आहे?
काय नाही येईल का?
बरी आहे ना? बघा गाईज, वय झाल्यावर आपली पण हालत अशी होणार आहे.
काय म्हणतो देवा.
चला आता बऱ्याच दिवसाने आलोय, बऱ्याच वर्षाने आलोय वाटतं, भेटतो आता त्यांना. तर गाईज कालचा व्हिडिओ मी एंड करू शकलो नाही. तर आमचा एक प्लॅन झालेला रात्री की सकाळी सकाळी मासे पकडायला जायचं. तर मालेगाव येथे आसे गाव आहे ना, तिथे एक छोटीशी नदी आहे, तिथे आम्ही मासे पकडायला आलेलो आहेत. आणि वाजलेत 4:30 सकाळी पहाटे पहाटे. तर हा बघा काका आहे ना, भुसा टाकतोय, तो बघा किती लांब गेलेला आहे. त्याच्या डोक्याला टॉर्च आहे, पाण्यामध्ये इकडे तिकडे काळोखामध्ये यूज होते ती. त्याने दोन भुसे टाकलेले आहेत आता.
आणि वाट बघायची काढताना आणि थोडा उजेड होईल थोड्या वेळात, तर दाखवतो तुम्हाला कसं काय भुस्यामध्ये मासे पकडले जातात. तर गाईज, आम्ही ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आता आलेला आहे, कारण आम्ही 4:30 वाजता आलेलो, काळोख होता तेव्हा, आणि आता वाजलेले आहेत 6, 5:30 वाजता आम्ही 3 भुसे टाकून घेतलेले आहे. हे बघा, इथे भुसे टाकलेले आहेत, 3 भुसे. तर आता 1 तास झालेला आहे म्हणजे जवळजवळ. तर हे बघा इकडचं दृश्य बघा नदी ठिकाणचं, किती छान वाटतंय. आता भुसे काढून मग बघूया आपण किती मासे गुंतलेत काय. आम्ही 3 भुसे टाकलेले आणि हा भुसा आहे ना तो आता उचलायला घेतलेला आहे. आणि काका बघा कसा भुसा उचलतोय. आणि बारीक मासे गुंततात त्याच्यामध्ये, का तर साईज असते भुश्यांची. हा 0 साईज आहे, म्हणजे 1 असते साईज, 2 असते साईज, असं 3 असते साईज. आता 0 साईजमध्ये म्हणजे मल्ले मासे गुंततात, बारीकवाले असतात ना ते. हे बघ, हा मेन रोड आहे, ब्रिज.
जरा इकडे वरती हो ना, बघता कुठे
आता बघूया थोड्या वेळाने पूर्ण भुसे उचलल्यावर मासे किती भेटतात, मग तुम्हाला दाखवतो मी. बघा गाईज, किती मेहनत असते, म्हणून बाजारात आपण लहान मासे, बारीक मासे नदीचे घ्यायला जातो ना, ते एवढे महाग देतात आपल्याला. हे बघा, असे लहान लहान मासे गुंततात, कारण 0 साईज आहे ना भुशाची. आणि आता यावेळी मोठे मासे नाही भेटत, पावसाळा चालू झाला की थोड्या दिवसांनी मोठे मासे गुंततात. चला गाईज, आता एक भुस्सा झालाय पूर्णपणे, आता दुसरा भुस्सा घेणार आहे. गाईज, मी तुम्हाला भुस्सा दाखवतो कसं असतं, 0 साईज. हा बघा, 0 साईज भुस्सा आहे. आणि हे मणी आहेत ना, मातीचे मणी आहे बोलतो. बघा कसा भुस्सा आहे. आणि आता दुसरा पण काढून झालेला आहे. आता तिसरा लास्ट शेवटचा बाकी आहे, ते काढतायत आता. गाईज, भुश्यामध्ये बघा साप गुंतलेला आहे, पानशिवल्या नाव आहे त्या सापाचं. हा बघा ठेवलाय खाली. हा बघा साप, पानशिवल्या साप आहे.
यांच्यासाठी नवीन नाही गाईज, नेहमीच भुसा टाकून मासेमारी करणार आहेत. चला गाईज, आता भुसे काढून झालेले आहेत आणि आम्ही आता निघणार आहेत. पण आमचा आवडता एक बाल्या सिंगर थोड्याच वेळामध्ये तो कमी वेळामध्ये तो लवकर फेमस झालेला बाल्या सिंगर, त्याच्या आठवणीमध्ये एक गाणं घेऊया आणि त्याला भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. अग पोरी तू सपनात येना, आपले जुने जाग्यावर भेटना. हे बघा नदी, तो पण असे मासे पकडायला इकडे तिकडे जायचा. आणि इकडे आहे जांभलीचं झाड आहे. अग दुपारचे नदीवर येना, ते उमराचे झाडाखाली भेटना. जा तुले मला दीट लागली ना, तवा मना चट लागली. आलो मी ते रातीला ना, तवा मना भेटलीस नाय. हा बघा जांभलीचं झाड आहे आणि बाल्या सिंगर उमराचं झाड बोललेला. तर चला गाईज, आता इथून निघूया आपण आणि तुम्हाला घरी गेल्यावर मी मासे दाखवतो किती भेटले काय भेटले. गाईज, नदी तिकडे लांब आहे आणि आम्ही आलोय आता चालत. गाडी पार्क केलेली इकडे लांब. काका चला, आम्ही आता इथून निघणार आहेत. चला घरी जाऊया आता. तर गाईज, आम्ही आता घरी आलेलो आहेत आणि अजून सर्व झोपलेले आहेत. उठा उठा हो सकळीक, वाचे स्मरावा गजमुख. गाईज, तुम्हाला आता मी मासे दाखवतो किती पकडलेत आम्ही. हे बघा, बारीक मासे आहेत. कुठले कुठले मासे आहेत हे?
मले, चिमणे.
हा बघा, एक हलतोय बघा.
करवली.
एवढे मासे आम्हाला भेटलेले आहेत. तर मग या आता खायला. बघा, काल आजीने आणलेल्या भेंबऱ्या जंगलातून जाऊन त्याचा मटेरियल रेडी केलेलं आहे. आणि हे बघा, वडे बनवायला घेतले आहेत.
वडे बनवायला घेतले.
ऑर्डर दे मला.
आता हे वडे काय करायचं मला ते सांग.
तेव्हा सुक्कं पण बनवायचं नाही तर मग काहीतरी वहीच घालला त्याच्यानं. सुकट टाकायची.
म्हणजे सुका बंधारा असतो त्याच्यामध्ये टाकायचे.
हा, त्याच्यामध्ये टाकायचं सुक्या बांधण ना, सुक्कं पण बनवलं तरी होतं ते.
आई, त्याने बघ काय केला.
हा का?
घे बाहेर.
हा, एकदम टेस्टी लागतं का?
टेस्टी एकदम भारी.
आमची आजीच लय भारी.
जसं बनवू तसं टेस्ट लागते नाही का ग?
हा.
आता सुकलं का ठेवी ना एक भाजी तर आला ये ना. हा, लग्नाला येशील ना डबल?
हा, 8 तारखेला आहे ना कलमला काय.
मग मग इथं बनवलं का तसंच बनवलं ना खायचं. हा नाही.
त्यांना
माझी तयारी झालेली आहे आणि मी आता इथून निघालेलो आहे अंबरनाथला जायला घरी. आणि मला पार्सल दिलेलं आहे मासे बनवून आणि भाकरी. काकीला आता नदीवर सोडतो, कपडे धुवायला चालली आहे नदीवर काकी. चल काकी, बाय, भेटू. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, एकविरा माते की जय.